कलम 23 कुरणाच्या वापराचे नियमन, Regulation of use of pasturage. Maharashtra जमीन महसूल संहिता 1966 मधील कलम 23 हे प्रामुख्याने कुरणाच्या जमिनीच्या पाश्चरलँड वापराचे नियमन करते. या कलमाचे मुख्य मुद्दे खालीलप्रमाणे आहेत. चराईचा अधिकार. ज्या गावांना किंवा गावांच्या गटांना शासनाने कुरणांसाठी जमीन नेमून दिली आहे, त्या गावातील गुरांनाच, पशुधनांना त्या जमिनीवर चराई, ग्रेझिंग करण्याचा अधिकार असतो. म्हणजेच त्या गावाबाहेरील गुरांना तिथे चरण्याची परवानगी नसते. राज्य शासनाचे नियम. राज्य शासनाला, स्टेट गव्हर्नमेंट, या कुरणाच्या जमिनीचा वापर कसा केला जाईल याबाबत नियम, रूल्स बनवण्याचे अधिकार आहेत. हे नियम चराईचे प्रमाण, वेळ, शुल्क जर काही असेल तर आणि इतर अटी निश्चित करू शकतात. विवादांचे निराकरण. कुरणाच्या वापरावरून किंवा चराईच्या अधिकारावरून जर कोणताही वाद, डिस्प्यूट निर्माण झाला तर अशा विवादांवर जिल्हाधिकारी, कलेक्टर निर्णय देतात. अपील. अपील जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेल्या निर्णयावर एकच अपील करता येते. याचा अर्थ एकदा जिल्हाधिकाऱ्यांनी निर्णय दिल्यावर त्यावर असमाधानी असलेली व्यक्ती किंवा पक्ष केवळ एका उच्च अधिकाऱ्याकडे किंवा न्यायाधिकरणाकडे अपील करू शकतो. थोडक्यात, कलम 23 हे ग्रामीण भागातील पशुधनासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण ते कुरणांच्या जमिनीचा योग्य वापर सुनिश्चित करते आणि त्यावर गावातील गुरांचा अधिकार प्रस्थापित करते, ज्यामुळे चराई संबंधीचे वाद कमी होतात. आनंदपूर नावाचे एक गाव महाराष्ट्रात आहे. या गावातील लोक पिढ्यानपिढ्या गावाबाहेरच्या एका मोकळ्या जमिनीवर त्यांच्या जनावरांना चरायला घेऊन जातात. ही जमीन सरकारी नोंदीमध्ये अधिकृतपणे कुरण म्हणून नमूद केलेली आहे. आता वेगवेगळ्या परिस्थितीत कलम 23 कसे लागू होते ते पाहूया. परिस्थिती 1. सामान्य वापर आणि चराईचा अधिकार, राईट टू ग्रेज. आनंदपूर गावातील पशुपालक उदा. रामा, केशव आणि सुमन नियमितपणे त्यांच्या गायी, म्हशी आणि शेळ्यांना या कुरणावर चरायला घेऊन जातात. कलम 23चा वापर. कारण ही जमीन विशेषतः आनंदपूर गावासाठी कुरण म्हणून निश्चित केलेली आहे, त्यामुळे फक्त आनंदपूर गावातील रहिवाशांच्या जनावरांनाच तिथे चरायचा कायदेशीर अधिकार आहे. उदाहरणार्थ, जर शेजारच्या शांतीपूर नावाच्या गावातील एखाद्या पशुपालकाने आपली जनावरे आनंदपूरच्या कुरणावर चरायला आणली तर तो कलम 23चे उल्लंघन ठरेल. परिस्थिती 2. राज्य शासनाचे नियम, स्टेट गव्हर्नमेंट रूल्स. समजा शासनाने असा नियम बनवला आहे की जास्त चराई टाळण्यासाठी पावसाळ्यात जून ते सप्टेंबर जनावरे दिवसातून जास्तीत जास्त 4 तास कुरणावर चरू शकतात आणि एकावेळी 100पेक्षा जास्त जनावरे कुरणावर नसावीत. तसेच नाममात्र शुल्क किंवा आळीपाळीने रोटेशन सिस्टम चराई करण्याची पद्धत लागू केली जाऊ शकते. कलम 23चा वापर. आनंदपूर गावातील लोकांना हे नियम पाळणे बंधनकारक आहे. जर रामाने आपली जनावरे 8 तास कुरणावर ठेवली किंवा केशवाने शासनाने ठरवलेले नाममात्र चराई शुल्क देण्यास नकार दिला तर ते कलम 23 अंतर्गत बनवलेल्या नियमांविरुद्ध कृत्य ठरेल.
परिस्थिती 3, विवादांचे निराकरण, डिस्प्यूट रेझोल्युशन. एके दिवशी एक वाद निर्माण होतो. सुमनचा दावा आहे की रामाची जनावरे नेहमी कुरणाच्या उत्तम भागात चरतात, त्यामुळे तिच्या जनावरांसाठी कमी चारा उरतो. किंवा कदाचित आनंदपूरमधील एक शेतकरी लक्ष्मण कुरणाचा काही भाग कुंपण घालून शेती करण्यासाठी वापरण्याचा प्रयत्न करतो, कारण त्याच्या मते ती जमीन वापरली जात नाही.